आपण पाहत आहात YUVA manas news. सध्या गौरी गणपतीचे उत्सव सुरू आहेत. या उत्सवासाठी ज्योती बदी या महिलेने कपड्यापासून सुंदर असे कमळाचे आसन तयार केले आहे. कमळाचे आसनच नाही तर गौरी गणपतीसाठी फेटे सुद्धा सुंदर छान तयार केले आहेत आणि या कमळाच्या आसनाच्या आणि फेट्याची खूप मागणी आहे. महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा हा माल मागवला जातोय. बेंगलोर, पंढरपूर, सोलापूर अशा ठिकाणी सुद्धा हा माल जातोय. आणि पाहूया स्पेशल रिपोर्ट.
मग
ओम साईराम.
भाऊच्या घरापुढे तिला
माझं नाव ज्योती येल्लूसाबी. तर माझा पत्ता आहे सोमवारपेठ, पंताचा कोट, महाराष्ट्र हायस्कूलच्या समोर. तर मी हे असे गेल्या वर्षीपासून कमळ आसन तयार केले आहे. मी स्वतः कप कपड्याचे हे तयार केले आहे. तर ह्याची मला खूप ऑर्डर येत आहे.
पोरी शाळेत जायची त्यांच्या
म्हणून हे गणपतीचे आसन, महालक्ष्मीची पूजा ती करता येईल.
काय काम नसतं.
ह्याच्यात लहान मोठी साईज सगळी तयार करता येते मला. म्हणून ह्याची खूप ऑर्डर आता येत आहे. मा
मग
तसेच हळदी कुंकाचे पण वाण वाटपचे तयार वस्तू सगळे मी तयार करते. पाऊच अगदी दहा पंधरा रुपयेपासून तयार करते, म्हणून कस्टमर पण ह्याला भरपूर घेऊन जात आहेत.
ऑनलाईन ऑनलाईन करून की मागवायचं होत नाही.
हे असे गणपतीचे फेटे आहेत. फेटेसुद्धा आम्ही तयार करतो. गणपतीचे फेटे गौरी गणपतीला लागणारे पाहिजे त्या कलरमध्ये फेटे तयार करून मिळतील. परत हे गणपतीचे आसन आहे. तसेच ब्लाऊज पण तयार शिवते मी, फॅन्सी डिझाईनचे सांगाल तसे ब्लाऊज शिवते. परत हे पाऊच येते. परत हे आपलं सवासणी जेवणाचं आसन आहे.
आपला भाऊ
आसन कोणाला होलसेलमध्ये पांढरे पिशवी लागणार असेल तर हे कापडी पिशव्या आहेत माझ्याकडं.
किती जागा मला होय बाई, मी तेच म्हणलं, आधीच सगळीकडे सांगत होते, सगळ्यांना
प्लास्टिक न वापरता हे कापडी पिशव्या कधीही चांगल्या वापरायला, म्हणून ह्या पण माझ्याकडे दहा पंधरा रुपयेपासून आहेत कापडी.
आणि काय केलं,
तसेच ह्या मशीनवर बसून मी शिवत असते.
पिल्लाला बांधलं. काय
हे असे कमळ आसन मला दिवसभर मी आता माझे मिस्टर मला खूप मदत करतात. बाहेरचं काय सामान सगळं आणायचं असेल ते सगळे आणून देतात त्यांनी, खूप त्यांची मदत आहे.
मग दादा तर म्हणतोय
<laughs> तसंच आमचं पावभाजीचा स्टॉल आहे सोमवारपेठ, पंताचा कोट, महा कृष्णाबाई घाटवर.
लोक विचारतात का तिथं
ओम साईराम.
मग एवढ्या पैशाला घालायचं मग आम्ही.